सगळ्यांनी सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना गणपतीच्या शुभेच्छा. आज आपण इथे का आलोय की आपला हा जो सप्टेंबर महिना एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत आपला महिना चालू असतो. तर आपण का भेटलो याच्या यामध्ये, तर काही काही खास कारण आहे. आपण आपल्याकडे आता बघतो ॲडोलेसन मुली आहे, किशोरवयीन मुली आहेत, तर त्या जेवायला बघत नाहीत किंवा सगळ्यांच्या हल्ली सगळ्यात सेम तक्रारी असतात. त्याला माझी मुलगी आहे काय काय तुमच्या मुली काय खायला बघत नाहीत, भाज्या खायच्या नसतात. तर मग आपण त्यांना काहीतरी वेगळं बनवून देऊ शकतो. तर काय खायला पाहिजे ॲक्च्युली? तर सगळ्यांनी पालेभाज्या, कडधान्य, मोड आलेली कडधान्य, नुसती कडधान्याची भाजी नाही करायची आपण करतो तर थोडं त्याला मोड आणून करा, म्हणजे तेवढंच त्यांना पौष्टिक मिळेल सगळं. त्याच्यानंतर चिक्की आहे, गुळ शेंगदाणे द्या. बाकी आपण नाही म्हणत ड्रायफ्रूट द्या, महाग महाग फळं द्या, असं काय नाही की आपल्याला जे जमेल, जे घरात अवेलेबल असेल त्याच्यात तुम्ही करू शकता. तर एकत्र तुम्ही समजा दोन तीन कडधान्य भिजवली, त्याला मोड आणले, त्यालाच थोडंसं बॉईल करायचं, उकळून थोडंसं चाट मसाला, मीठ किंवा कांदा, टोमॅटो वगैरे घालून ती अशी भेळ टाईप करून त्यांना देऊ शकता ना खायला. म्हणजे एकत्र दोन तीन पदार्थ पण पोटात गेले, भाज्या, आणि ते पण आवडीने खातील थोडं वेगळं केलं तर. किंवा सगळ्या मिक्स पिठांचं थालीपीठ करू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला आवडतील त्या दोन तीन भाज्या घाला, म्हणजे त्या प्रकारे त्यांच्या पोटात जाईल. वेगळं अजून काय हवं असेल तर डोसे बनवतात, तर नुसत्या तांदळाचं न बनवता तुम्ही वेगवेगळे डाळी मिक्स करून किंवा मूग आहे, मटकी आहे, ते भिजवा, ते थोडं थोडं घाला त्याच्यात. तर असं सगळं करून मुलांना पण वेगळं काहीतरी चव लागली तर ते खातात आवडीने. तर हे सगळं द्यायचं आहे. गरोदर बायकांसाठी विशेष लक्ष द्यायचं, कारण कसं बाई आणि ती आणि तिची तिच्या पोटातलं मूल हे दोन्ही महत्त्वाचं असतं की त्यांना आपण काहीतरी योग्य आहार पोटात गेला पाहिजे. तर त्यासाठी मी हे सगळ्या पालेभाज्या आहेत, कडधान्य आहेत, आपली अंडी आहेत किंवा जे अंड खातात त्यांना अंड द्या, जे नाही खात असेल त्यांना मग दूध द्या की त्याच्याऐवजी. मग दुधामध्ये तुम्ही ॲडिशनल काही थोडंसं टाकून पावडर वगैरे देऊ शकता. नंतर फळं सगळी जी सीझनची फळं असतात ती सगळी द्यायची खायला. आपण काही जास्त देणार नाही ना, थोडं थोडं तर खाणार आहोत. त्यामुळे थोडी फळं सगळं वेगळं वेगळं व्हरायटी आईला म्हणतात तसं मुलांना पण हे देऊ शकतो. आणि साधारण मुलं सहा महिन्याची होईपर्यंत मुलांना फक्त आईचं दूध द्यायचं, त्याच्यामध्ये पाणी नाही, काहीही द्यायचं नाही वरती, फक्त आईचं दूध. कारण दूध येतं ते पहिलं पाणी असतं आणि नंतर त्याचं पोट भरण्याचं असतं, त्यामुळे पाणी वेगळं द्यायची गरज नाही. आणि नंतर मग सहा महिने झाले की हळूहळू बाळाला तुम्ही देऊ शकता की डाळीचं पाणी द्या, कारण आत तेव्हाच सवय लावायची, त्यामुळे त्याला कशी चव कळते. एक वर्षाचं बाळ होईपर्यंत त्याला सगळ्या चवी कळल्या पाहिजेत, तर ते पुढे जाऊन खाऊ शकतं ना, नाहीतर मग मुलं खायला बघणार नाहीत. तर त्यावेळेला सगळं हे द्यायचं आईला आणि गरोदर बाई. तुम्हाला कळलं, अजूनही लोक नाव घालायला उशिरा जातात, तर जेव्हा कळलं बाई प्रेग्नंट आहे तर लगेच जाऊन हॉस्पिटलला नाव घाला. त्याप्रमाणे तिची मग औषधं चालू होतात. तीन महिने झाल्यावर त्यांना टॉनिकचं, आयर्नचं औषध चालू केलं जातं, इंजेक्शन दिलं जातं. तर हे सगळं रेग्युलरली करायचं, तपासण्या करणं आणि सगळ्यांना हॉस्पिटललाच डिलेवरीसाठी सांगायचं जायला. आता मोस्टली आपल्या एरियात तर कोणी होत नाही घरी, पण अजूनही काही असा एरिया आहे की तिथे अजूनही घरी बाळंतपण केलं जातं, गावालाही अजून होतात. तर त्या म्हणून बायकांना आधीच तुम्ही तयार करायचं मनाने, बाबा नाही तू हॉस्पिटललाच जायचं, स्वच्छता राखायची, स्वच्छ कपडे वापरायचे, हां. त्याच्यानंतर खाण्यावर एक व्यवस्थित लक्ष द्यायचं, इंजेक्शन द्यायची बाईची वेळेवर. नंतर मूल झाल्यावर पण काही वेळेला बऱ्याच बघतो आम्ही इंजेक्शन पहिले तीन डोस व्यवस्थित घेतात, जन्मानंतर तर बी सी जी हॉस्पिटललाच देतात, पण त्याच्यानंतर दीड महिने, अडीच महिने आणि साडेतीन महिन्याची जी इंजेक्शन आहे ती व्यवस्थित देतात. पण जसं बाळ मोठं झालं, नऊ महिन्याचं इंजेक्शन, दीड वर्षाचं इंजेक्शन, सोळा महिन्याचं किंवा पाच वर्ष, मग हे हळूहळू हळू तुमची लेट व्हायला सुरुवात होतात इंजेक्शन. तर असं करू नका, सगळ्यांनी व्यवस्थित ज्याप्रमाणे तुम्हाला बोलवलेलं असेल त्या त्या वेळेला जाऊन इंजेक्शन द्या, मुलांना सांगितल्याप्रमाणे आहार द्या, समजलं. आणि त्याच्यानंतरही दहा वर्ष आणि सोळा वर्षाचं पण इंजेक्शन असतं धनुर्वाताचं, ते पण देणं तेवढंच गरजेचं आहे. उद्या ॲडोलेसन मुलगी आहे, किशोरवयीन मुलगी आहे, पुढे जाऊन तीच आई बनणार आहे ना, माता होणार आहे, तर तिच्यासाठी सगळी इंजेक्शन देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आम्ही आठवड्यातून एक गोळी देतो, बऱ्याच मुली घेत नाहीत गोळी, तर त्यांना ते पण द्या, की त्याच्याबरोबर आहार द्या, गोळी द्या रेग्युलर. मग बऱ्याच जणींचं कंप्लेंट असतं की आम्हाला पिरियड व्यवस्थित येत नाही, तर तुमच्या ताकदच नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी हे करा ना, व्यवस्थित आहार घ्या. मेन आहारावर आहे तुमची, गोळी घ्या किंवा नाही, पण आहार जर पोटात व्यवस्थित गेला तर तुम्हाला बाकी काही ॲडिशनल घ्यायची गरजच लागत नाही ना. मुलांचं लसीकरण आणि एन सी, मदर आई चेकअप हे सगळं व्यवस्थित करायचं.
डेंग्यू मलेरियाची साथ.
सध्या पावसाळा आहे, सगळीकडे मच्छर झालेत, तर पा साथीचे आजार चालू आहेत, उलटी जुलाबाच्या साथी आहेत, डेंग्यू आहे, मलेरिया आहे. तर हे बघा, प्रत्येक वेळेला काय म्हणणार, आमच्याकडे कोण आलं नाही, आमच्याकडे कोणी फवारणी केली नाही, ही पुढची गोष्ट झाली. आपण हे आपण आपली काळजी घेऊ शकतो ना. तुमच्या घरात तुम्ही पाण्याची भांडी भरता, ती रेग्युलर साफ करून पूर्ण कोरडं करून मग भरायचं आहे. काय असतं, डासाची जी अंडी असतात तर ती आत भांड्याला चिकटलेली असतात आणि ती पाणी तुम्ही बदलता, धुवून काढता, पाणी बदलता, पण ते तशीच राहतात चिकटून.
आणि मग कुठलाही डास तयार व्हायला सात दिवसात डास तयार होतो.
ती बघ छोटं छोटं ती बघ छोटं बाबू.
तर मग ते जर तुम्ही कोरडं करून टाकलं असेल, उचलून घेतलं तर ते मरूनच जातील ना, अंडी राहणारच नाही.
घेऊया आपल्या घरी, नेऊया त्याला, घेऊ त्या बाबूला. कम हा हे बघ बाबू.
नंतर स्वच्छ भांडी झाकण लावून ठेवायचं त्याला, किंवा झाकण नसेल तर पातळ कपडा काहीतरी, तुमच्या जुन्या साड्या आहेत किंवा काय तर त्याने कव्हर करा.
हो गया ना खेल के.
पाणी उघडं ठेवू नका. नंतर बाहेरचं काही खाऊ नका सध्या पावसाळ्याच्या दिवसात. जे काय आहे ते घरचं पौष्टिक अन्न करून तेच खायचं सगळ्यांनी. आणि ताप थोडासा जरी ताप, सर्दी, खोकला वाटला लगेच डॉक्टरांकडे जाऊन औषध घ्यायचं. नुसतंच मेडिकलमध्ये गेलं औषध घेतलं असं करू नका, कारण पुढे जाऊन मग गंभीर स्वरूप होतं. त्याच्यापेक्षा आधीच काळजी घ्या. एक तर आधीच स्वस्त राहा, मस्त राहा, व्यवस्थित जेवण घ्या.
तो घेत नाही आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष नाही.
हा.